हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सुंदर अशी कविता घेऊन आली. कवितेचं नाव आहे नातं. चला तर मग कवितेला सुरुवात करू. असं एखादं नातं असावं ज्याला काहीच नाव नसावं, फक्त निरपेक्ष माया प्रेम असावं. दोन मनांचं जणू मिलन साकारावं. नसावेत कोरड्या शब्दांचे खेळ, मोहक असावा भावनांचा मेळ. मनात एकमेकांचा असावा आदर, कित्येक भावनांचे मोकळे पदर. सांगताच कळावे मनातले, आनंद असो वा अश्रू नयनातले. नाजूक गुंफण असावी सोनेरी, गुंतून जाऊ फिरू नये माघारी. गोड नातं ते असं घट्ट असावं, जणू आत्म्याचं एकरूप होणं भासावं, जणू आत्म्याचं एकरूप होणं भासावं. अशाच नवनवीन कवितांसाठी Dream Life Poem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.